चिखलीत त्र्यंबकेश्वर घटनेचा निषेध. चिखली पत्रकार संघाचा मुख्यमंत्र्यांना निवेदन. पत्रकार संरक्षण कायद्याची काटेकोर अंमलबजावणी व्हावी. चिखली तालुका पत्रकार संघ. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे टोल प्लाझावर झालेल्या पत्रकारांवरील अमानुष मारहाणीच्या घटनेचा चिखली तालुका पत्रकार संघानं तीव्र निषेध नोंदवला. दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयासमोर पत्रकार संघाकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना उद्देशून निवेदन तहसीलदारांमार्फत देण्यात आलं. पत्रकार संघाच्या निवेदनात म्हटलं की लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांवरील हल्ले हे थेट लोकशाहीवरील हल्ले आहेत. टोल वसुली करणाऱ्या ए एस मल्टी सर्व्हिसेस कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी पत्रकारांवर हल्ला केला असून या कंपनीला ब्लॅकलिस्ट करून राज्यभर कुठलाही ठेका देऊ नये, तसेच कंपनीच्या मालकाविरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील करण्यात आली. पत्रकार संरक्षण कायदा दोन हजार एकोणावीस अस्तित्वात असून देखील आतापर्यंत तीनशे पेक्षा अधिक पत्रकारांवर हल्ले झाले, मात्र केवळ त्रेचाळीस प्रकरणातच हा कायदा लागू करण्यात आला. या कायद्याची काटेकोर अंमलबजावणी करण्यास सरकार कुचराई करत असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलं. तसेच गृह मंत्रालयानं पत्रकार संरक्षण कायद्याच्या प्रकरणांची समीक्षा करण्यासाठी स्वतंत्र समिती गठीत करावी अशी देखील मागणी चिखली तालुका पत्रकार संघाकडून करण्यात आली आहे. याशिवाय जिल्हा स्तरावर पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करून जिल्हा पोलीस अधीक्षकांना सचिवपदी नेमावं, तसेच वकील संघाचे अध्यक्ष, समाज कार्यकर्त्यांना सदस्य म्हणून घ्यावं अशी मागणी निवेदनामध्ये करण्यात आली. या प्रसंगी निवेदन देताना चिखली तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष नितीन फुलझाडे, उपाध्यक्ष भिकू लोळगे, सचिव महेश गोंधणे, कोषाध्यक्ष छोटू कांबळे यांच्यासह ज्येष्ठ सदस्य संतोष लोखंडे, कैलास गाडेकर, रवींद्र फुलाने, इफ्तेखार खान, योगेश शर्मा, उद्धव पाटील, कमलाकर खेडेकर, सत्य कुटे, शेख मुख्तार, सय्यद साहिल, रमीज राजा, राजेश बिडवे, शेख साबीर, प्रवीण डोंगरदिवे, सोनू गायकवाड आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. पत्रकार एकजुटीचा विजय असो या घोषणांनी तहसील परिसर दणाणून गेला होता. C News Maharashtra करिता महाराष्ट्र ब्युरो चीफ शहजाद शेख.
तालुका पत्रकार संघाच्या वतीनं नुकतंच तहसीलदार साहेबांना निवेदन आम्ही दिलेलं आहे. आमचे अध्यक्ष जनतेला दोन शब्द सांगतील या ठिकाणी.
नाशिक येथे बातमी कव्हर करण्यासाठी गेलेल्या पत्रकारांवर काही अ, गावगुंडांनी हल्ला केला, मारहाण केली व त्यांना अमानुषपणे अ, मारहाण केली. त्याचा आम्ही चिखली तालुका पत्रकार संघातर्फे पहिले निषेध करतो. आज आम्ही चिखली तहसीलदार येथे तहसीलला येऊन अ, निवेदन दिलेले आहे. तरी शासनाने अ, याचे गंभीर दखल घेऊन जेही ते गुंड असतील त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा ही आमच्या पत्रकार संघ संघाची मागणी आहे. तसेच संपूर्ण जिल्ह्यात, महाराष्ट्रात या घटनेसंदर्भात निषेध व्यक्त करण्यात येत आहे.
पत्रकार एकजुटीचा पत्रकार एकजुटीचा
विजय असो, विजय असो,
पत्रकार एकतेचा पत्रकार एकतेचा पत्रकार एकजुटीचा
विजय असो, विजय असो, विजय असो.
पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा
निषेध निषेध
निषेध असो,
पत्रकारांवर पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा
असो.
निषेध असो, निषेध असो.
अशा प्रकारचे कोणत्याच प्रकारचे हल्ले पत्रकार सहन करून घेणार नाही. याच्यावर प्रशासनाने ताबडतोब कारवाई करावी. या गावगुंडांना ताबडतोब अटक करून यांना कडक शिक्षा द्यावी.
काय शिक्षा द्यावी? पत्रकार.